तर मित्रांनो, आज रविवार, त्यामुळं म्हटलं आज मासं पकडायला जाऊया. खास करून आपला भाऊ साताऱ्यावरून आलाय मासं पकडायला. तर मग आज भावाला चिलापी खायचे आहेत, मारून देऊया पट्ट करून. तर चला पुढं बघू मासं लागतात का नाही. मग गेल्या टायमाला तुम्ही विचारला होता की आपण चारा काय लावतोय, की आपण भाकरी लावतोय. बघू शकता तुम्ही कशी लावायची. भाकरीवर चिलापी मासे लागतात. अर्धा किलो आवडतो. हे दुसरा
भावांनो, ह्यो तिसरा मासा भेटलाय बघा.
मोठी जी लागले ती चालले.
एक अर्धा किलोचा आहे मासा.
उचल की हातात, हातात घे की उचल उचल, निघत नाही.
बघा.
अरे थांब जरा, दमवतो पहिला त्याला, थांब. ह्यो काय करायला? हो, कसलं पाणी आलं? काय लागले?
भाऊ, मासा हाय असा काढाय गेलो ना तुटतंय.
आता चालू आहे.
व्हिडिओ चालूच बंद.
नको आद्या, आद्या मस्ती नको आद्या, थांब आद्या, आद्या नको, ऐक सांगाले.
ए उडते उडते ले.
ए आयन, ए बाटली काय जाते एक सांगले का आद्या?
आधी बे मार मार जोरशी दणका.
जोरशी मारना पडतंय.
काय कुठला आहे?
हा चिलापत आहे की दीड किलोच आहे.
बघ रे.
ए दीड किलोच आहे.
बंद करू घे व्हिडिओ.
ए रच्चा चल रहा
ए बाटली फेकू दे का?
बाबा बाबा, गाठी क्या बस रहे रे.
भाऊ लय वर्ष बैठे.
बघा भा बघा भावांनो, दीड किलोचा आहे. कसा आहे हत्यार? साईज बघा, साईज अशी दोन आहे साईज मध्ये.
टाइमपास म्हणून आलो होतो, पण आता ते टोटल पाच किलो झालेत. अजून खेळ चालू आहे, बघत राहा फक्त.
मित्रांनो, मासं लागलेले आहेत आता आपल्याला. आपण केवढी मासं मारली ते तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता तुम्ही साईज चिलापची.
दाखवतो.
हे बारीक आहेत चिलाप.